नमस्कार, Mandesh Bhushan सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण बिदाल गावात आलेलो आहे. बिदाल गावच्या उपसरपंचपदी विशाल सुग्रीव मदने यांची निवड झालेली आहे. खरं तर राजकीय क्षेत्राकडे कसं वळलं आणि कसा त्यांचा उपसरपंच पदापर्यंतचा प्रवास झाला, हा सर्व प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. आणि सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे राजकीय क्षेत्राकडे कसं तुम्ही वळला?
धन्यवाद. मला आज जवळजवळ वीस वर्ष झालेत मी राजकारण करतो, म्हणजे समाजकारण करत होतो, त्यातनं राजकारणाच्या बाजूला वळलेलो आहे. झेडपीच्या ज्यावेळेस जयभाव आले पहिल्यांदा झेडपीसाठी, त्यावेळेस त्यांची आणि आमची मुलाखत झाली, तर आम्हाला त्यांच्यात जरा एक खंबीर नेतृत्व दिसलं की जेणेकरून तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन देणारा नेता हे आम्हाला जो पाहिजे होता त्या पद्धतीचा नेता आम्हाला भेटला. आणि आम्ही आज जवळजवळ वीस वर्ष झाले त्यांचं काम करतोय. खरं तर मला त्यांच्याकडे पाहूनच समाजकारणाचं वेड लागलं, जयभाऊंच्याकडे पाहून, कारण त्यांचं ती बोलण्याची शैली किंवा माणसासनी एकट्यात करण्याची पद्धत, नेते म्हणजे आपले आपण काय म्हणतो सवंगडी सांभाळण्याची त्यांची जी ही आहे प्रतिमा आहे, अतिशय अप्रतिम आहे. आणि तेव्हापासून आम्ही समाजकारणाकडे वळलो. पहिल्यांदा झेडपी झेडपीला भाव सक्सेस झाले, नंतर आमदार झाले, पहिल्यांदा झाले, दुसऱ्यांदा झाले, तिसऱ्यांदा झाले, आणि आज आपण बघतोय की चौथ्यांदा आमदार होऊन ते आज मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. मग त्यांच्याकडे बघूनच आम्ही राजकारणाकडे वळालो. त्यांचा पहिल्यापासून सहवास भेटला. भाऊंनी आम्हाला कधीच म्हणजे असं असं वाटलंच नाही की भाऊ दुसऱ्यांचे भाऊ आहेत. आम्ही त्यासनी आमच्या भावाप्रमाणेच पहिल्यापासून मानतो आणि भरपूर मदत केली त्यांनी.
त्याची निवडणूक लागलेली होती आणि बिदालकरांनी पंचावन्न वर्षांची जी निवडणुकीची परंपरा होती बिनविरोध करण्याची, ती ह्यावेळेला मोडली गेली, पण तुमची बिनविरोध निवड झालेली आहे सदस्य म्हणून, तर काय कारण असावं त्या पाठीमागं?
कारण म्हणजे मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला की मी मागच्याच वर्षी होणार होतो सदस्य, पण एक समाजाचं आणि सर्वांचं ऐकून मी थांबलो की समाज काय म्हटले या वेळेस तू थांब, पुढच्या वेळेस तुला आम्ही सदस्य करू. तर समाज म्हणजे राजकारणात कसं आहे, समाजाचंही थोडं ऐकावं लागतं सगळ्या माणसांचं आणि थांबणं गरजेचं आहे. या क्षेत्रात तुम्ही जितकं दम धरचाल किंवा थांबचाल सर्वांचं ऐकून, तितका पुढे तुम्हाला न्याय मिळत जातो. आणि तेच झालं. परत मला समाजानंच हे केलं, बिनविरोध केलं, कारण मी मला थांबलेलो होतो गेल्या वेळेस, आणि मग समाजानं बिनविरोध केलं, त्याच्यामुळे मी समाजाचा आभार आहे. सगळ्यांनी शब्द पाळला, मला बिनविरोध केलं, गावात इलेक्शन लागलेलं असतानाही, आणि मला गेल्या वर्षी बी असंच म्हणजे हे झालं होतं की तुम्ही थांबा, तुम्हाला पुढच्या वर्षी नक्की आम्ही काहीतरी करू, असं पक्षाचे पक्षाचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे बिनविरोध सदस्य झालो, तसंच मी बिनविरोध उपसरपंच सुद्धा झालो. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या माणसाला किंवा समाजाला मान देतो तेव्हा समाज सुद्धा आपल्याला मान देतो. तर राजकारणात थांबणं आणि सर्वांचं ऐकणं, सगळ्यांना संघ घेऊन चालणं, त्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात.
तर तुमच्या प्रभागात काय काय कामं सुरू आहेत किंवा काही नवीन आहेत का?
आत्ता एक रोडचं काम झालेलं आहे गेल्या वर्षी, त्याच्यासाठी आम्ही भाऊंकडे गेलो होतो, ते झाले आणि राहिलेलं काम सुद्धा टाकलेलं आहे आता. त्याला जरा निधीचा प्रॉब्लेम ते मधल्या इलेक्शनमुळे झालं, त्याच्यामुळे आता जून जुलैमध्ये ते काम होऊन जाईल. आणि एवढ्या दोन वर्षात मला वाटतं मी जवळजवळ अकरा घरकुल बसवलेले आहेत समाजाची. आणि इथून पुढे सुद्धा जितकं माझ्याने समाजासाठी करता येईल तेवढं मी करणार. दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवून समाज बांधवांनी एवढाच शब्द आहे माझा की दिलेल्या संधीचं सोनं होणार, तुम्ही काही काळजी करू नका.
तरुणांनी राजकारणाकडे वळावं का?
ठीक आहे. मी माझं वैयक्तिक मत जर विचारलं तुम्ही तर राजकारणापेक्षा तरुण मुलांनी शिक्षणाकडे वळावं. म्हणजे ज्या समाजातून मी येतो, आमचा रामू समाज हा मागासलेला समाज आहे, आणि या समाजातून जर बाहेर म्हणजे समाजातून बाहेर किंवा चार माणसात जर चांगल्या उठणं बसणं असं करायचं असेल तर फक्त शिक्षणच हे आपल्या मागासलेल्या विभागातून आपल्याला चांगल्या विभागात आणू शकतं. शिक्षण शिकावं, चांगल्या एखादी पोस्ट घ्यावी, आपलं स्वतःच्या घराचं व्यवस्थित करून जर वेळ भेटला तर राजकारण करावं. असं वैयक्तिक फक्त राजकारणच म्हणून असं नाही, म्हणजे पहिल्यांदा शिक्षणाला प्राधान्य द्यावं असं वैयक्तिक माझं मत आहे.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार jaykumar gore भाऊ यांच्या सहवासात गेल्या वीस वर्षापूर्वी विशालजी आले आणि भाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राजकीय क्षेत्राकडे ते वळले. खरं तर राजकीय क्षेत्रात वळत असताना समाजाची एक नाळ त्यांनी जोडलेली आहे. ज्या समाजाने आपल्याला थांबा म्हणून सांगितलं होतं त्या समाजाने पुन्हा बिनविरोध करून त्यांना संधी दिली. एवढ्यावरच ते थांबले नाहीत तर त्यांची ग्राम गावकऱ्यांनी उपसरपंचपदी निवड केलेली आहे. विशालजींची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.